मित्रांनो, मी अविनाश आहे. आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती ऐकल्यानंतर तुमच्या काळजाचा ठोका चुकेल. ही गोष्ट एका अशा माऊलीची आहे जिने आपल्या मुलाला शून्यातून विश्व निर्माण करून दिलं, पण त्या मुलाने बदल्यात आपल्या आईला शून्य ठरवलं. पण लक्षात ठेवा, ज्या आईने तुम्हाला चालायला शिकवलं तिला रस्ता दाखवण्याची चूक कधीच करू नका, कारण ती रस्ता विसरली नाहीये, ती फक्त तुमच्या प्रेमासाठी आंधळी झाली होती. माझं नाव राधाबाई. मी एका छोट्या गावातून आलेली साधी स्त्री. पती गेल्यानंतर मी माझ्या एकुलत्या एक मुलाला, अमोलला, शहरात शिकवण्यासाठी स्वतःचे दागिने विकले, शेत विकलं आणि लोकांच्या घरी धुणी भांडी केली. अमोल हुशार निघाला, तो मोठा साहेब झाला. त्याने पुण्यात एक आलिशान पाच कोटींचा फ्लॅट घेतला. त्याने मला गावाहून बोलावून घेतलं आणि म्हटलं, आई, आता तुझे कष्टाचे दिवस संपले, आता तू या राजवाड्यात राहायचं. मला वाटलं माझं नशीब उघडलं. पण मला काय माहिती होतं की ज्या घराला मी राजवाडा समजत होते तो प्रत्यक्षात माझ्यासाठी एक तुरुंग ठरणार होता. अमोलचं लग्न निवेदिताशी झालं. निवेदिता उच्चशिक्षित, आधुनिक विचारांची. पहिल्या काही दिवसांत सगळं ठीक होतं, पण हळूहळू निवेदिताला माझी गावातली पद्धत, माझा देवाचा कडकडाट आणि माझ्या साध्या राहणीमानाचा त्रास होऊ लागला. एके रात्री पुण्यात खूप पाऊस पडत होता. मी हॉलमध्ये पाणी प्यायला आले आणि बाल्कनीत अमोल आणि निवेदिताचं बोलणं ऐकलं. निवेदिता म्हणत होती, अमोल, तुझी आई आपल्या स्टेट्सला मॅच होत नाही. माझ्या फ्रेंड्ससमोर मला तिची ओळख करून देताना लाज वाटते. आणि हा फ्लॅट तिच्या नावाने कशाला? उद्या काही झालं तर काय? आपण तिला ओल्ड एज होममध्ये, वृद्धाश्रमात शिफ्ट करूया. माझ्या हातातला पाण्याचा पेला खाली पडला. मला वाटलं अमोल तिला ओरडेल, पण तो शांतपणे म्हणाला, हो निवेदिता, मलाही तेच वाटतंय. उद्या आपण तिला सांगू की तिच्या तब्येतीसाठी आपण काही विम्याचे, इन्शुरन्स कागद साईन करतोय, पण प्रत्यक्षात ते प्रॉपर्टी ट्रान्सफरचे कागद असतील. एकदा घर माझ्या नावावर पूर्ण झालं की तिला वृद्धाश्रमात सोडून येऊ. मित्रांनो, कथेच्या या वळणावर मला सांगावंसं वाटतं की मी दररोज अशाच अंगावर काटा आणणाऱ्या सत्यकथा तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्हाला ही आईची लढाई पाहायची असेल तर आत्ताच अथांगकथाला सबस्क्राईब करा आणि या संघर्षाला एक लाईक नक्की द्या.
दुसऱ्या दिवशी अमोलने माझ्यासमोर कागद ठेवले. आई, हे तुझ्या हेल्थ इन्शुरन्सचे कागद आहे, सही कर म्हणजे तुला काही झालं तर बेस्ट हॉस्पिटलमध्ये उपचार मिळतील. त्याच्या आवाजात इतका गोडवा होता की कुणालाही वाटलं असतं तो किती श्रवणबाळ आहे. मी सही केली. पण अमोलला हे माहिती नव्हतं की त्याची आई फक्त धुणी भांडी करणारी बाई नव्हती, तर ती एका शाळेत मदतनीस म्हणून काम करताना थोडंफार कायदाही शिकली होती. मी सही करताना कागदाच्या खाली माझं स्वतःचं एक बोट अशा ठिकाणी लावलं होतं जिथे एक विशेष क्रॉस मार्क होता. सही होताच अमोल आणि निवेदिताचा चेहरा बदलला. दोन दिवसांतच त्यांनी माझं सामान बांधलं. आई, तुला फिरायला न्यायचन्य, असं म्हणून त्यांनी मला एका वृद्धाश्रमाच्या गेटवर नेऊन उभं केलं. अमोल, हे काय आहे? मी विचारलं. अमोल गर्वाने म्हणाला, आई, फ्लॅट आता माझ्या नावावर आहे. आता तू इथेच सुखाने राहा. तिथे तुला तुझे जुने लोक मिळतील. निवेदिता हसली आणि गाडी घेऊन निघून गेली. मी रडले नाही. मी तिथून थेट माझ्या वकिलांकडे गेले. बरोबर आठ दिवसांनी अमोलच्या फ्लॅटवर पोलिसांची गाडी पोहोचली. अमोल आणि निवेदिता पार्टी करत होते. अमोल, तुला हा फ्लॅट रिकामा करावा लागेल, मी शांतपणे दारात उभं राहून म्हटलं. अमोल ओरडला, आई, तू वेडी झाली आहेस का? हा फ्लॅट माझ्या नावावर आहे. मी वकिलांना पुढे केलं. वकिलांनी सांगितलं, अमोल सर, तुम्ही ज्या कागदावर सही घेतली त्या कागदावर राधाबाईंनी सहीसोबत जो अंगठा लावला आहे तो एक कोड आहे. त्यांनी या फ्लॅटची खरेदी करतानाच एक ट्रस्ट क्लॉज टाकला होता की जर कधीही त्यांच्या संमतीशिवाय घर ट्रान्सफर झालं तर ती मालमत्ता आपोआप अनाथ आश्रमाला दान केली जाईल. तुम्ही ज्या कागदावर सही घेतली त्या कागदामुळे आता तुम्ही या फ्लॅटचे मालक नाही, तर हा फ्लॅट आता सावित्रीबाई फुले अनाथालयाचा झाला आहे. अमोल आणि निवेदिताच्या पायाखालची जमीन सरकली. अमोल माझ्या पाया पडला, आई, मला माफ कर, मी तुला पुन्हा घरी नेतो. मी त्याचा हात झटकला आणि म्हणाले, ज्या आईने स्वतःचं रक्त आटवून तुला मोठ केलं तिला तू कालबाह्य ठरवलंस ना. आता तू त्याच रस्त्यावर राहा जिथून मी तुला उचललं होतं. हे घर आता त्या मुलांचं असेल ज्यांना खरंच आईची गरज आहे. आज मी त्या अनाथ आश्रमात राहते, पण एक भिकारी म्हणून नाही, तर तिथली आई म्हणून. अमोल आणि निवेदिता आज भाड्याच्या खोलीत राहतात आणि समाजासमोर तोंड दाखवायला जागा उरली नाहीये. मित्रांनो, आईवडील हे घराचा पाया असतात.
पाया उखडला की इमारत कोसळायला वेळ लागत नाही. तुम्हाला काय वाटतं? राधाबाईंनी जे केलं ते बरोबर होतं का? की त्यांनी मुलाला पुन्हा एकदा माफ करायला हवं होतं? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि ही कथा तुम्ही कुठून ऐकताय ते लिहायला विसरू नका. अशाच मनाला भिडणाऱ्या कथांसाठी अथांगकथाला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नवीन संघर्षासह. जय हिंद.